आज मी तुम्हाला एकदम आईस्क्रीमसारखे अगदी सुरीने देखील कापता येईल असे बाजारातल्यासारखे, तेही कॉर्नफ्लोअर आणि milk पावडरचा वापर न करता प्युअर दुधापासून घट्टसर दही घरच्या घरी कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक सॉसपॅन घेतलेला आहे आणि हा पॅन आपल्याला पाण्याने ओला करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं दूध जे आहे ते तळाशी लागणार नाही. इथे मी 1 लिटर एवढे म्हशीचे दूध घेतलेले आहे. तुम्हाला जर गाईचे दूध घ्यायचे असेल तरी ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे दूध आपल्याला आता गॅसवर ठेवून या दुधाला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि 5 मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे पाणी असेल ते देखील जळून जाईल आणि साधारण 1 कपभर दूध एवढे आपले आटले देखील जाईल. 5 मिनिटानंतर तुम्ही इथं बघू शकता आपले दूध देखील थोडेसे आटलेले आहे, घट्ट दिसत आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे दूध आपल्याला आता कोमट होईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. आता आपले दूध देखील कोमट झालेले आहे. यामध्ये अशा प्रकारे बोट घालून बघितलं तर हाताला हे कोमट लागते, तर एवढंच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, जास्त थंड करायची गरज नाहीये. त्यानंतर आपण जे नाश्त्यासाठी चमचे वापरतो त्या चमच्याने 2 चमचे भरून एवढं मी इथं विरजणासाठी दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला शक्यतो ताजे घ्यायचे आहे, जास्त आंबट असलेल्या दह्याचा वापर आपल्याला इथे करायचा नाहीये. त्याचबरोबर हे दही आपल्याला रूम टेम्परेचरचेच घ्यायचे आहे. तुमचे दही जर फ्रीजमध्ये ठेवलेले असेल तर ते 1 तास तुम्ही बाहेर काढून ठेवा आणि त्यानंतर ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर यातलेच थोडे दूध आपल्याला दह्यामध्ये घालायचे आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिक्स केलेले विरजण आपल्याला या दुधामध्ये घालायचे आहे आणि याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला दही लावायचे आहे ते भांडे घ्यायचे आहे. इथे मी मातीच्या भांड्याचा वापर केलेला आहे. तुम्ही शक्यतो ॲल्युमिनियम, पितळ, तांबं आणि प्लॅस्टिकच्या भांड्यांचा वापर करू नका. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही स्टीलच्या भांड्याचा वापर करू शकता, चिनी मातीचं, मातीचं किंवा काचेच्या भांड्याचा वापर दही लावण्यासाठी करू शकता. आता हे एकदा मी हलवून घेणार आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून हे मी किचनमध्ये 6 तासांसाठी ठेवून देणार आहे. आता सध्या उन्हाळा चालू आहे म्हणून 6 तासांमध्ये अगदी छान दही तयार होतं. दुपारी 2 वाजता मी हे दही लावलेलं आहे, तर रात्री 8 वाजता मी तुम्हाला दाखवील की आपले दही कसे तयार होते. आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता फक्त 6 तासांमध्ये अगदी छान घट्टसर असे आपले इथे दही तयार झालेले आहे. यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर आणि milk पावडरचा अजिबात वापर केलेला नाहीये. प्युअर आयुर्वेदिक आणि पारंपरिक पद्धतीने घट्टसर दही आपण इथे तयार केलेले आहे. आता हे दही आपण रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी आणि दुसऱ्या दिवशी आपण हे दुपारी याचं ताक किंवा dahi raita तुम्ही काहीही करून खाऊ शकता किंवा असे दही देखील तुम्ही वाटीमध्ये घेऊन खाऊ शकता.
आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तुम्ही इथे दही बघू शकता. हे भांडं उलटं जरी केलं आपण तरी देखील हे अजिबात खाली येत नाहीये किंवा यामधनं पाणी वेगळं आणि दही वेगळं असंही होत नाहीये. एकदम घट्टसर आणि एकदम असं खायला खूप छान इतकं tasty लागतं हे दही की तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करा, खाऊन बघा आणि तुमचं दही माझ्याप्रमाणे झालं की नाही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि एकदम खायला तर इतकं अप्रतिम लागतं, म्हणजे तुम्ही आईस्क्रीम खाताय असं तुम्हाला वाटेल. कारण आपण हे थोडंसं दूध आटवून घेतलं होतं, त्यामुळं काय झालं की यामध्ये जो पाण्याचा अंश असतो दुधामध्ये तो सगळा आटून गेलेला आहे, म्हणजे ते पाणी जळून गेलेलं आहे आणि खाली फक्त आपल्याला दूध शिल्लक राहतं. त्यामुळं आपण त्यापासून जे दही लावतो ते देखील अगदी घट्टसर असे आणि खायला इतकं tasty लागतं की तुम्ही एकदा जर केलं तर तुम्हाला नक्कीच आवडेल माझी recipe. अशा प्रकारचं दही खाणं आपल्या हेल्थसाठी देखील खूप चांगलं आहे, कारण मला स्वतःला पित्ताचा त्रास आहे, त्यामुळे मी दररोज रात्री झोपताना हे दही लावते आणि सकाळी उठल्याबरोबर दह्याचं भांडं फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून ते दुपारच्या जेवणापर्यंत छान थंड झालेलं असतं. त्यामुळं आम्ही कधीकधी त्याचा रायता बनवतो आणि कधीकधी त्याचा मठ्ठा तयार करून पितो. तर तुम्ही देखील नक्की अशा प्रकारचं ताजं दही तयार करून त्याचं ताक करून पिऊ शकता किंवा मठ्ठा तयार करून पिऊ शकता. तर यामुळे उन्हाळ्याचाही त्रास होत नाही, उष्णतेचाही त्रास कमी होतो आणि पित्ताचाही त्रास होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.